नाही.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सो आज मी तुम्हाला व्लॉग नाही दाखवणार आहे, डेली व्लॉग. सो काहीतरी वेगळं दाखवणार आहे. रोज रोज तुम्ही व्लॉग बघून पण बोर व्हाल, तर आज मी काहीतरी वेगळं दाखवते. आज मी तुम्हाला दाखवते माझ्या कॉटन साडीचं कलेक्शन. सो चला पटापट आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. सो चला पटापट मी दाखवते. ही आहे माझी फर्स्ट साडी कॉटनची, बघू शकता खूप सुंदर कलर आहे आणि मी तुम्हाला त्याचा पोस्टर सुद्धा दाखवते. बघू शकता अशी काहीतरी साडी आहे आणि असं तिचं ब्लाऊज आहे. साडी तर खूप मस्त आहे, ब्लाऊज पण सुंदर आहे. मी दाखवते तुम्हाला, पूर्ण ओपन करून दाखवते पदर वगैरे सगळं. असा हा हा पदर आहे आणि हा ब्लाऊज आहे. हा तुम्हा हा मी शक्यतो नाही शिवणार आहे, याच्यावर मी व्हाईट शिवणार आहे, खूप सुंदर वाटेल. सो बघू शकता खूप मस्त अशी साडी आहे. तर चला आता पटापट दुसरी दाखवते मी. ही आहे सेकंड साडी. ही सग ह्या पूर्ण सगळ्या साड्या कॉटनच्या आहेत. हा ब्लाऊज आहे आणि हा आहे पदर, बघू शकता खूप सुंदर आहे. कलर कॉन्ट्रास्ट पण खूप मस्त वाटतंय. आणि हिचा पोस्टर मी तुम्हाला दाखवते. हा बघू शकता अशी दिसते ही साडी. ब्लाऊज पण मस्त आहे एकदम. सो चला आता ही साईडला ठेवूया. आता मी दाखवते तुम्हाला सेट थर्ड साडी. ही तर तुम्ही बघितली आहे, नसेल बघितली तर मागे माझ्या व्लॉगमध्ये आहे मी घातलेली, बघू शकता खूप सुंदर आहे. आणि एकदा माझी वॉश पण करून झालेली आहे, बघू शकता काहीच कपडा वगैरे आहे तसाच आहे, एकदम सॉफ्ट. सो चला आता मी दाखवते पुढची. ही आहे फोर्थ, बघू शकता ही ही पण मला खूप आवडली आहे. कलर आणि कॉन्ट्रास्ट ग्रीन. आणि मी ओपन करून दाखवते ही पण तुम्हाला. तर बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशी साडी आहे आणि नेसल्यावर तर अजूनच सुंदर दिसेल. आणि हा पदर आहे तिचा आणि बघू शकता मी तुम्हाला अशी टाकून दाखवते. आणि हिचा पोस्टर दाखवते मी तुम्हाला. हा बघू शकता, हा आहे हिचा पोस्टर. अशी काहीतरी बघू शकता किती मस्त वाटते. सो चला आता मी पुढची दाखवते. ही बघा, ही तर माझी खूप फेवरेट आहे. कलर कॉम्बिनेशन मला खूप आवडलेला आहे हा. आणि याचा पोस्टर हा बघू शकता, खूप सुंदर दिसते ही पण. सो चला मी तुम्हाला ही पण ओपन करून दाखवते थोडी. तर बघा हा ब्लाऊज आहे आणि हा तिचा पदर आहे, बघू शकता. मी अंगावर घेऊन दाखवते तुम्हाला.
बघू शकता किती मस्त वाटते. सो चला पटापट आपण नेक्स्ट दाखवते मी. ही बघा, ही पण आहे पर्पल आणि ही पण खूप सुंदर आहे. याचा एकही मी अजून ब्लाऊज शिवलेला नाही आहे, तर मी आता याचा पटापट ब्लाऊज पण शिवून घेणार आहे. आणि ही पर्पल पण मला खूप आवडली आहे, सिम्पल अशी. आणि हा तिचा ब्लाऊज आहे, प्लेन ब्लाऊज आहे आणि हा पदर आहे, बघू शकता खूप मस्त आहे. घातल्यावर अजून नेसल्यावर अजूनच सुंदर वाटेल ही. आणि जेव्हा मी घालेल, जेव्हा पण ब्लाऊज शिवून घालेल तुम्हाला तर दिसेलच. सो पटापट आपल्या त्यासाठी पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दिसेल. आणि आता पुढची साडी, ही तर तुम्ही इन्स्टावर किंवा भरपूर याच्यावर बघितलीच असेल, तर बघू शकता खूप सुंदर आहे ही पण. आणि याच्यावर मी याच्यात जो ब्लाऊज आहे तो नाही शिवणार आहे, व्हाईट शिवणार आहे. तर व्हाईटवर एकदमच अजूनच खुलून दिसेल. आणि हा असा हिचा पदर आहे, बघू शकता तुम्ही. आणि ब्लाऊज हा आहे, हा बघा हा ब्लाऊज आहे. ब्लाऊज पण चांगला आहे तसा शिवायला, पण मी मी जास्त करून व्हाईट कॉन्ट्रास्टमध्ये. आणि बघू शकता तुम्ही ही ब्लू पण खूप मस्त आहे. आणि कपडा बघा तुम्ही, खूप मऊ आहे एकदमच, कारण कॉटन आहे आणि कॉटन साडीज मला खूप आवडतात. आता लास्ट साडी दाखवते तुम्हाला, बघू शकता. आणि तिचा पोस्टर हा आहे, अशी दिसते नेसल्यावर. ब्लाऊज पण सेम आहे असाच. आणि हा ब्लू ब्लू साडीचा पोस्टर. सो चला मी दाखवते ओपन करून. सो बघू शकता मी उलट्या साईडनं केली आहे. हा ब्लाऊज आहे आणि हा आहे पदर, बघू शकता खूप मस्त पदर पण आहे. आणि ही पण साडी घातल्यावर बघू शकता एकदम मऊ वाटते, सॉफ्ट. आणि तुम्हाला तुम्हाला या सगळ्या साड्या कशा वाटल्या मला कमेंटमध्ये सांगा. आणि याच्यातली तुम्हाला जास्त कुठली आवडली हे पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि प्राईस तर मी नाही सांगणार आहे, तुम्हाला जर या साड्या पाहिजे असल्या तर मला डी एम करा, कमेंट सेक्शनमध्ये सांगा किंवा इन्स्टावर माझा I D खाली मेन्शन आहे त्याला फॉलो करा, मी तुम्हाला सांगेन. सो व्हिडिओ आवडला असेल आपला आजचा तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच नवीन नवीन अजून तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायचे आहेत हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.